नमस्कार मित्रांनो, दोन मोठ्या संख्या दिल्या असताना त्यांचा मसावि कसा काढावा हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. या ठिकाणी आपण 1225 आणि 8420 यांचा मसावि कसा काढावा हे थोडक्यात पाहणार आहोत. तर या ठिकाणी सर्वप्रथम 8420 या संख्येला आपण या 1225ने भाग देणार आहोत. साधारणतः 1225ला जर आपण 6ने गुणलं तर येणारा गुणाकार 7350 येतो. हे आपणास करून पाहावं लागेल. त्यानंतर यांची वजाबाकी आपण करूया. 12तून 5 आपण कमी केले 7, 3तून 3 0 आणि या ठिकाणी 1 म्हणजे 1070 ही बाकी उरली. तसेच हे गणित पुढं नेऊया आपण. या ठिकाणी परत 1225 जे अगोदर होते ते आपण या ठिकाणी समोर घेणार आहोत. त्यानंतर 1070ने आपण 1225ला भाग देणार आहोत. या ठिकाणी आपण 1070चा 1225ला एकचाच भाग जाणार आहे. 1070चा हा भाग या ठिकाणी आपण एकच्या माध्यमातून दिला. त्यानंतर परत वजाबाकी करणार आहोत. 5, त्यानंतर 12मधून आपण 7 कमी केले तर या ठिकाणी परत 5 आणि 11 उरले होते, 11तून 10 कमी केले म्हणजे 1 155 आले. परत याच पद्धतीनं हे गणित आपण पुढं नेणार आहोत. आता या ठिकाणी 1070 होते ते आपण पुन्हा या ठिकाणी समोर घेणार आहोत. निश्चितच 155 1070ला आपण या ठिकाणी भाग देणार आहोत. तर या ठिकाणी 155ला आपण जर 6ने गुणले तर आपल्याला 930 हे उत्तर मिळेल. म्हणजेच आपणास ते करून बघावं लागेल. या ठिकाणी शून्यामधून 0 आपण परत वजा करणार आहोत. 7मधून 3 कमी केले, परत 4 या ठिकाणी उरलेले आहेत आणि 10तून 9 1 140 मिळाले. परत आपण हीच पद्धत पुढे नेणार आहोत. 155 आपण समोर घेणार आहोत. निश्चितच 140ने 155ला भाग एकचाच जाणार आहे. 140 1 140. परत आपण वजाबाकी करणार आहोत. 5 1 आणि 0 म्हणजे 15 या ठिकाणी उत्तर मिळालं. परत हीच प्रोसेस आपण पुढे नेणार आहोत. 140 आपण समोर घेणार आहोत. 15 आणि 140ला भाग द्यायचा म्हटलं तर 15 नम 135. आता परत यांची वजाबाकी केली तर आपल्याला किती मिळणार आहे या ठिकाणी? 10तून 5 कमी केले 5 आणि 13मधून 13 गेले म्हणजे 0 0 5 या ठिकाणी उरलेले आहेत. परत हीच प्रोसेस पुन्हा आपण समोर घेणार आहोत. 15 हे 15 आपण समोर घेणार आहोत.
5 त्रिक 15 आणि 15मधून 15 वजा केले तर बाकी 0. म्हणजे आता बाकी 0 येईपर्यंत आपण या ठिकाणी हा भागाकार करत आलेलो आहोत. आणि पूर्ण भाग कोणत्या संख्येने गेला आहे तर या 5ने, म्हणून ह्या 1225 आणि 8420 यांचा मसावि या ठिकाणी आपल्याला ज्या संख्येने शेवटी पूर्ण भाग गेला ती संख्या त्यांचा आहे मसावि बरोबर 5. अशा पद्धतीने ही संख्या समोर घेणे, परत ही संख्या या ठिकाणी समोर घेणे, स्टेप बाय स्टेप आपण या ठिकाणी जर सोडवत गेलो तर अतिशय कमी वेळात आणि सुटसुटीत पद्धतीने हे गणित आपल्याला सोडवता येईल. धन्यवाद.